घे ढकले ढकले. ए मया हात लाव, मया हात लाव, ए दादू हात लाव. अक्षय तुला एक खरोच पण नाही आली का?
नाही रे, लागलं नाही, वाचलं.
वाचलं. हे
धरला धरला.
धक्का मारून काढली. अक्षाकडनं झाला accident.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन चॅनलमध्ये. आज आपण कडक न्यूज घेऊन आलेलो आहे. तर न्यूज काय आहे तुम्हाला बघायचं का? झोप.
बघा काय
काय
याला अक्षय नाही आला, नाही आला. आई अक्षयनी गाडी ठोकली, कसं वाटतंय?
आई काय करू, झोप नाही पूर्ण आली का आई? आईला काय थंबनेल घेऊ का? आईला घेऊन डायरेक्ट थंबनेल.
आईला इथे बोलव, इथे बोलवलं आईला, आईला इथे बोलवला.
मम्मी बी आगे. पिंट्या काय करतोय?
तुझ्यासाठी एवढी मेहनत घेतोय तो. गाईज पब्लिक बघा.
गेला रे, काम वाढला आली.
आई काय असं म्हणजे?
मेन काम त्याचं आहे. लोअर आर्म गेलाय, साईड आर्म गेलाय, साईड आर्म गेलाय, सस्पेन्शन ड्रॅग झालंय.
गेला मग त्याची वाट लागली. रेस दिली असं डायरेक्ट वाटतंय.
नाही, याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये ऑप्शन काय आहे?
पिंट्या काय पिंट्या का असं केलं? टायर खाली गाईज बघू शकता. पिंट्या काय आलं? आई सोडली यार, मग नीट चालवता नाही का यार?
रील्स रील्स खाली आहे, खाली इथं.
येऊ का?
मी आलो 5 मिनिटं. या क्या येतो 5 मिनिटात.
भिंत तुटली पण टाटाच्या गाडीला काहीच झालं नाही. टाटा बोलते टाटा.
ठोकली त्याच्यात तुला दुःख नाहीये?
भिंत तुटली तर दुःख आहे.
गाडीला काय तुला काय, तुला काय? पण अक्षय तुला एक खरोच पण नाही आली का?
नाही रे, लागलं नाही, वाचलं.
वाचलं.
गाडी बनची ना अक्षर नाव घेतो का बाबलोडा?
धरला धरला.
व्हिडिओ बनवून टाकतो गावलू गावलू तुला म्हणजे याचं नाव करतो का?
हा ना, दगड बरा याला.
काय अक्षर?
ए पिंटे, करंट बसल ना. उतर. ओमिया ओमिया
काय छोटू?
ओमिया आला, ओमिया. शंट्या.
ये बरं याची.
ओ किधर गया? हो गया क्या? हो गया गाड़ी वाला? गाड़ी किसकी? रो रहा था, भाग गया. किसकी गाड़ी है?
अक्षय तुम्ही असं का केलं?
रात्री
काल रात्री ए अक्षय असं का केलं तुम्ही?
हमने पड़े होगा.
ए अक्षय असं का केलं तुम्ही? का केलं? गे ढकलं ढकलं. ए मया हात लाव, मया हात लाव. ए दादू हात लाव.
झाला माझा झाला accident.
काहीच. ए अक्षय तुम्ही गाडी कशी ठोकली? काय झालं, कंट्रोल नाही झाली का तुला?
नाही रे, ते रात्री रात्री झोप कमी झाली रे माझी, त्याच्यामुळे झालंय.
कसं काय? काही इथं बिल्डिंगच्या इथं थोडी खड्डा आहे. धक्का दे, धक्का दे, धक्का. ये दादू हात लाव. पिंट्या हात लाव, पिंट्या पिंट्या हात लाव.
ए, टाटाची गाडी आहे रे, काय होणार नाही. टाटाची गाडी आहे, मजबूत मजबूत किती वर टाटाची गाडी आहे.
म्हणजे एक टायर खाली आहे का? भिंत तोडून टाकली. पण गाडीला काय झालं?
ए, बाबा, भिंत चढली, गाडीला काय झालं?
भिंत तोडून टाकली. पण असं का केलं अक्षयनी? अक्षय
संतोष जनशक्ती न्यूज वरती आले आहेत तुम्ही डायरेक्ट. आता डायरेक्ट न्यूज वरती टाकणार तुम्हाला मी आता सगळ्यांना.
आई
आई न्यूज वरती डायरेक्ट, डायरेक्ट न्यूज वरती आता डायरेक्ट जनशक्ती आई.
दे मोबाईल तोडते दे. दे मोबाईल तोडते मी तुझा, बघू बरं.
आई ते पुढे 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 गाडी धक्का मार.
फेकून देईल तिथं.
जनशक्तीवरती डायरेक्ट. हा तो बघ, तो मागं बाई जनशक्तीवरती डायरेक्ट.
फर्स्ट पार्ट.
सोबत आहे, सोबत आहे, सोबत आहे, सोबत.
ब्लॉक पूर्ण सोबत आहे, सोबत आहे, सोबत आहे.
ये ड्रायव्हर
ए धरला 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 धरला. सोबत आहे. वन जोडी, हे वन जोडी आहे. आई आली, आई स्वतः बघायला आली.
घेस ना आई.
आई खेच, आई खेच.
आतमध्ये बघ, आतमध्ये बघ.
टायर टायर तोडशील का?
अध्यक्ष महोदय. झाली झाली झाली, बेदम बेदमवाली झाली ती.
आतमध्ये बघ कसा चुरा उडाला. आतमध्ये बघ चुरा उडाला.
आणि
ए अक्षा, तो बघ मला ढकली तो.
कोणला?
तो सर बाजूला.
काय काय ना गाडी
म्हणजे काय बघतो अक्षय?
खाली गेला रे.
काम काम वाजलंय.
मग घ्या ना मागं मग.
नाही ना, ती अशीच राहील,
का
एक पाय हवेत आहे ना असा.
खेचायला लागेल ती.
मग तो ड्रायव्हर कुठे?
ड्रायव्हर झोपला आता घरी.
ड्रायव्हर कुठे? ड्रायव्हर कुठे? बबलू चाचा.
ड्रायव्हर झोपला आता घरी.
त्याला बोलवा रे, मागं घ्या ना.
आई विठ्ठल ड्रायव्हर, विठ्ठल ड्रायव्हर.
घाबरून परत तिथं गेली असती का?
आई डायरेक्ट इथं गोल होतो त्याचा आतमध्ये, डायरेक्ट उडी मारून.
पडला असता तो, आला असता खाली.
हे दाखव रे कंच तन्मन.
त्यांनी त्या गाडीला काहीच नाही होऊन दिला. पण याला आई टी शर्ट बघ, काय टी शर्ट वर दाखव आईला, बघ आई काय पोरीच्या पप्प्या.
नाही आई, बहिणीच आहे, बहिणीचा.
आई बेदम आहे. काय झालं अक्षय?
मम्मी टाटा दादो.
सर अक्षय सर.
हट, ते राहिली धक्का मध्ये आहे. आपण इथून ब्लॉग चालू करतो.
हाँ, इधर ही आगे ही रहते।
टायरला नाही नाही, बंद आहे. अटकली ती. बंद आहे गाडी, बंद आहे गाडी, बंद आहे ना. चलो आजो अंकल, चलो 1 2 3.
ते दगड लाव, येईल रिटर्न येईल.
वही मैं बोला, ये हमसे वजन कैसे होगी, हम खड़े तो सबसे बड़े.
अंकल हात दो. का
हे थांब, हे थांब.
दाबून ठेव रे दादा. हाँ, accident वाली गाड़ी है, थोड़ा पीछे आ जाओ.
मम्मी आई.
काय करायचं त्याला?
गाईस, म्हणजे या रस्त्याने डायरेक्ट इथं गेलती गाईच, डायरेक्ट खाली.
काय झालं आता? काय झालंय सांग यार. काय झालं?
गौऱ्या हॅलो, कुठं
वरती बघ, व्हिडिओ बघ कसे काढले, व्हिडिओ बघ कसे काढले.
गौऱ्या? फुल ब्रिजवर कोण आहे सोबत? कोण आहे? गाईज फिरू का कॅमेरा? फिरू का? फिरू 3x zoom आहे. फिरू का बोल? फिरू. धक्का मारून काढली. अक्षाकडनं झाला accident. अक्षय टाकणार आहे, अक्षय काढली, अक्षासोबत झाला accident. गौरव kkc फिरवता पोरी सोबत. हाय हा
समोर
द्या हात द्या, हात द्या, हात द्या काकाला हात द्या.
कुठले असते ती CMD असते ती. या गाड्या मजबूत आहेत.
हे ट्रॅफिक वाले म्हणजे ट्रॅफिक ट्रॅफिक
बोलतो टाटावाल्यांचं प्रमोशन कर, जायला घ्यायची दाखव इथं, घ्यायची असेल ना टाटाची गाडी घ्या.
म्हणजे एक्सपिरियन्स पण
टाटा गाडी घ्यायची ना, टाटाची गाडी घ्यायची का नाही? का
काय पिंट्याचं म्हणणं काय?
काका, तुमच्या कुठली चावी गाडीची?
टाटाची गाडी घ्यायची.
टाटा, यो पण टाटा आहे. हे म्हणजे स्पायडरमॅन, स्पायडरमॅन म्हणजे कुठला आहे?
ती पळाली पळाली.
तिथं गौरी असेल तन्म्या
हे यार ट्रॅफिक आहे यार पिंट्या.
पण आपली ठोकले का? चल जनशक्ती न्यूज क्लोज. हे पण ते भिंत पण अशी पण ना काही गाडीचा नाही, भिंतच नरम होती वाटतंय. ते भिंतची चुकी आहे सगळी, भिंतची चुकी.
पण तुम्ही एवढा रस्ता अक्षा या रस्त्यात इथं का घातली?
परफेक्ट. त्याने कुठल्याच गाड्या धोका दिला नाही. अच्छा
ही आपली असते रे.
बस चला.
इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, कालू तिकडून तिकडून चक्रा मारा. बाबा माहिती आहे का, बायका बोलतात ना, एक बारे बस काय बसायचे त्या उठून उठून गेला का डबल नाही यायचं ना.
हा मग हा.
म्हणून तुम्ही अक्षयच्या घरी ये, एक बारच जा, एकच बार जाता बसायचे ना, एकच बार बस, रातभर चक्रा मारायचं नाही.
काय रे, खोटं सांगतो का रे?
तुला माहिती आहे त्या दिवशी मी काय गेले एकटाच 1 वाजता, 1-2 वाजता समजला.
चालत फिरतोय एकटा लाग्या. हा, चालत फिरतोय एकटाच बसतो.
याचा कारा मी घेतला घेतलेला का नाही रे तुझ्या देखत?
ताला बिला तोडून द्यायचं रे ओम्या बघ.
हा, भरोसा नाही याचा.
ओम्या, ओम्या चालत एकटाच फिरतो
हा.
कधी?
एकटाच त्या दिवशी मी काय बोलतो, ह्यो बुजर टाकायला आले, बायकांना काय वाटलं चोऱ्या करायला आले, मग मी पण धावले यायचो रात्रीचे 2 वाजता त्या दिवशी.
रात्री.
कधी?
पहिले.
त्या दिवशी नाही का ओमकार पण होता ना.
नाही,
ते हा.
असं रात्रीचे कोण आलता, मी बोलली ना झोपली ना
तेव्हाच नाही.
मला काय नाही बोलत.
पोरा, कधीच नाही यायचं.
पण आहे का?
मी रात्रीचं कधी
ह्यो टाइम आहे का घरी यायचा तुमचा?
हे पण आहे.
मी नसतो, आईला माहिती आहे.
कोण कोण पण असू दे, कोण पण असू दे, रात्रीचे ना बोलला तर लोक मारतील.
ओम्या चीज.
म्हणून चोऱ्या करायला आले काय मेले हो?
यो यो बोलत रात्री बाहेर.
नाही, लोक झोपले.
धरतील चालेल ते लोक.
बाबा पण बोलतो, कोण होता? आम्ही भाकरी खात होतो त्या टायमाला 2 वाजता.
तुला माहिती ना आई? आई तुला माहिती,
काय करतात हे?
तुझ्या देखत धावले बघितलं नाही बस या, आम्ही बोलत नाही काही.
आई तुला माहिती, मी एकदाच येतो, एकदाच बसतो. आणि यो याचं काय?
पण ह्यो रात्रीचे 2 वाजता चक्रा मारतो चालली. मी तुला मारतील धरतील ना धुतील बाया आमच्या
काय करतो रे चालीत?
ह्यो चल नव्हतं.
असं धुतील ना तर डबल ना. मी काय बोलते, आता त्याच्या मैदानात बस, तिथून जा. तो इकडे चक्रा मारतो म्हणजे बाया आमच्या बाया मिनिटात याला मारतील बरं की.
काय रे, बायांचा मार खाशील हा का?
धरला.
बाया बॅक आमच्या.
बेकार आहे.
धरला धरला मिनिटाला 2 वाजता रात्री.
धरला.